नमस्कार, आपण आज अ, लवित या गावात आलेलो आहोत. इथं टिका आणि क्रॉपकिंग या उत्पादनाचं आपण डेमॉन्स्ट्रेशन घेत होतो गुंजन पांडे साहेबांनी. तर आज त्यांच्या प्लॉटला आपण व्हिजिट केली आहे. शेतकऱ्यांना सुंदर रिझल्ट आले आहेत, त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. संजय साध मुठाळ, जिल्हा नाशिक, लवी.
कोण? लववीचे ना? ओके. मग बरं, इथं तुम्हाला आम्ही जे डेमॉन्स्ट्रेशन दिलं टिका आणि क्रॉपकिंग याच्याबद्दल काय रिझल्ट मिळाले तुम्हाला ते सांगा.
आम्हाला ते रिझल्ट इकडं आठ सरांना सोडलेलं होतं.
अच्छा
इकडं फुटवा बिटवा चांगली काळोखी आहे.
अच्छा,
या अंगच्याला सोडेल नाही, या अंगच्याला थोडासा कमी.
कमी आहे. तर आपण प्रेक्षकांना पण दाखवू, ह्या भागाला आपण सोडलेलं होतं तर इथं थोडं फुटवा जास्त आहे, म्हणजे हे जे निघालेल्या ज्या डिना आहेत ह्या जास्त दिसत आहेत आणि काळोखी पण चांगली दिसायला लागली तिथं.
फुटवा जास्त.
काय आणि हे, हे आपण बघू शकता. आणि इथून ह्या बाजूला आपण दिलेलं नाहीये, तर हे बघा, हे झाड फक्त असं स्ट्रेट उभं आहे, जवळून घ्या, हे फक्त सरळ उभं आहे, याच्यामध्ये फुटव्याचं प्रमाण फार कमी दिसतंय आपल्याला. तर शेतकरी एकदम समाधानी आहेत. तर तुम्ही समाधानी आहात हे उत्पादन?
हा, समाधानी समाधान.
अच्छा,
उलट सोडायचं आहे आम्हाला अजून.
आता पूर्ण प्लॉटला सोडणार आहेत तुम्ही.
हा
बाकीच्या लोकांना सांगाल का तुम्ही?
हा, मग सांगू ना.
अच्छा, इथं जेवढे बी शेतकरी आहे सगळ्यांना सांगा तुम्ही समाधानी आहात म्हणजे याचा अर्थ.
हा हा, बरोबर. हा, समाधानी.
चालेल, तुम्ही प्रतिक्रियाबद्दल दिल्याबद्दल धन्यवाद तुमचा.
हा, धन्यवाद.